चला तर मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत आपले छंद आणि आवडी कशा सांगायच्या ते शिकूया. माझा छंद हे जर्मनमध्ये Mein Hobby ist minus असे म्हणतात. हे वाक्य वापरून तुम्ही तुमचा आवडता छंद सांगू शकता. Mein Hobby ist Fotografie. मला माइन्स आवडते म्हणजे जर्मनमध्ये Ich mag meins. या वाक्याने तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी सांगता येतील. Ich mag Reisen. आता आपण थोडे पुढे जाऊयात आणि मी मायनसमध्ये रस घेतो हे Ich interessiere mich für minus असे कसे म्हणायचे ते शिकूया. हे थोडे वेगळे आणि प्रभावी वाटेल. Ich interessiere mich für Geschichte. कोणाच्या छंदाबद्दल विचारायचे असेल तर तुमचा आवडता छंद कोणता म्हणजे Was ist dein Hobby? Was ist dein Hobby? एकेरी अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, पूर्णविराम. शेवटी संभाषण पुढे नेण्यासाठी मला तुमच्या छंदांबद्दल ऐकायला आवडेल हे Ich würde gern mehr über deine Hobbys erfahren असे म्हणता येईल. Ich würde gern mehr über deine Hobbys erfahren. तर मित्रांनो, आता तुम्ही जर्मन भाषेत तुमचे छंद आणि आवडी सहजपणे सांगू शकता. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.